नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Kharat mummy YouTube channel. बरेच दिवस झाले, म्हणजे चार पाच दिवस झालं दिवाळीचेच ब्लॉग बनवलेले आणि याचं काहीच नाही, म्हणजे असं काय एन्जॉय वगैरे. आणि कोमल बी गेली दुबईला, तर
कोमल गेली दुबईला, पण करमत नव्हतं ना.
<laughs> नाही
पण ती गेली आणि तिनं व्हिडिओ कॉल केला ना, तर इतकं भारी वाटलं.
लगेच तिने व्हिडिओ कॉल आपण
आपणच जाऊ आता, काय टेन्शन नाही घेऊ, आपणच जाऊ. हा मग
किट्टू काय बोलतो माहिती त्या दिवशी रात्रीचे दोन वाजूपर्यंत तिचं फ्लाईट दोन ला होते, तोपर्यंत जागीच होता किट्टू. मग काय बोलतो, हा तू तू जेव्हा आत्या तू जेव्हा फ्लाईटमध्ये बसशील ना भुर्र तेव्हा मी झोपेल.
तोपर्यंत चालू होता. हा, तेव्हा मला व्हिडिओ.
तर ती म्हणजे पाच दहा मिनिटच राहिले होते दोन वाजायला, तेव्हा तो झोपून गेला खेळता खेळता बोलता बोलता असा तिला फोनवर तोपर्यंत ती त्याच्याशी बोलत होते.
हा, आणि सकाळी फोन लावता तर फोनच लागत नाही.
सकाळी फोन नव्हता लागत, मग तिने दुसऱ्या नंबरवरून केला, आता लागते तिचा सिम. आणि नंतर मग तिने केला व्हिडिओ कॉल. हे एवढ्या मोठ्या मोठ्या पाण्यात गेली, एवढ्या एवढ्या किती भारी खेळायचं आहे, मला घेऊन नाही गेली.
हा. <laughs>
ती बोलली बाळा तुला घेऊन जाईल.
पुढच्या टायमाला तुला घेऊन जाईन बोलली, आईला, बाबाला, तुला.
<laughs> आणि तर तर दिवाळी भारी झाली आमची पण, मस्त, टेन्शन नाही काय.
दिवाळीचं टेन्शन नाही.
हा काय नाही, व्यवस्थित झाली. फक्त कामावाल्या बाहेर गेल्या त्या म्हणून थोडेसे आमची धावपळ भरपूर झाली, म्हणून ब्लॉग बी नाही बनवला काय.
हा, थोडी थोडी धावपळ होतीच ना ग माणसाची.
हा खूपच धावपळ, हा खूपच धावपळ झाली, म्हणजे एवढीच नाहीत की खूपच झाली.
त्यांना पण दिवाळी आहे ना, आपल्याला एकट्याला थोडी.
आणि मस्त मी पण एक्सरसाइज वगैरे करते बघा, बारीक झाले का नाही, झाली ना?
हा, आता बारीक बारीक झाली आता.
हा झाली ना बारीक?
हम्म. मग थोडी झाली, एवढी नाही.
हा मस्त एवढी <laughs> पोट तर आहेच, पोट असणारच.
<laughs> ते गोड खाऊन आणि आणखी जाडजूड होतो माणूस.
मग आता खावा लागेल ना थोडंसं, असं थोडे नाही खाणार तर काय करणार.
अरे तिखट खायचं, त्याच्यावर पाणी पितं म्हणून.
हो का, तुम्ही दिवसभर तिखटच खाऊ घालता गोड, मग लावलाय कशाला सणसूद?
गोड हा सणसूद म्हणजे खायचा ना, त्याला काही नाही, पण
मग तुम्ही म्हणता चोवीस तास तिखटच खात, सणसूद लावलाय कशाला?
चोवीस तास नाही, चोवीस तास नाही म्हणतो मी.
मग मग
कधी मधी खायचं असतं ते.
कधी मधी, मग आम्ही कधी मधीच खातोय ना, दिवाळी कधी मधीच येते, रोज नाही दिवाळी.
डायबिटीस होत असतो, साखर वाढती.
अय्या.
जरा व्यवस्थित खायचं, तिखट, तुरट, खारट, आंबट हे सगळं पदार्थ हे ना शरीरामध्ये गेले पाहिजे.
सर्व खाते मी, सर्व खाते, सर्व. पप्पाला फक्त तिखटच लागतंय बाबाला.
नाही, तिखट आवडतं मला, आणि तिखट तर मला आवडतंच, पण गोड पण थोडं थोडं एवढं आवडतं मला.
काही नाही, करंजीचा सगळा नाश केला ते याचा शंकरपाळ्याचा, तो काय आम्ही बनवलं पण नाही.
<laughs> हा
नंतर मी आज थोडीशी बनवलं, ते पुरी राहिलेला त्याचं सारण होतं भरपूर दिवसाचं, फ्रीजमध्ये ठेवलेलं तसंच होतं चांगलं.
हा,
मग आज मी ते बनवलंय, तुम्हाला दाखवते. गव्हाच्या पिठातच बनवल्या, कारण की मैद्याने त्रास होतो ना, त्याच्यामुळे मैद्यामुळे मी बनवलं नाही आज गव्हाच्या पिठामध्ये.
मैद्याने त्रास होतो. ते मैद्यानेच फुगतो.
हा ते सारण होतं मस्त गुळाचं, ते जसं तसंच होतं, काय टेन्शन नाही, फ्रीजमध्ये डब्यात भरून ठेवलेलं.
ते पॅकिंग करून ठेवलं.
हा तर आज बनवलंय मी, भारी झालंय ते. आणि गव्हाच्या पिठामध्ये हा खाल्ली मी एक नाश्त्याला तीच खाल्ली.
खाऊन बघितलं का तो? हां
आणि आता मी जाते थोडी बाहेर, की तुला पहिले कपडे घालते, आंघोळ घातली त्याला, त्याला फ्रेश करते, जरा बाहेर काम आहे.
हां, ये जाऊन मग.
हा पालघरला पण थोडं काम आहे, पालघरला जाऊन येते, परत वकिलाच्या ऑफिसला पण जायचंय, तिथं पण जाते. तर मी येते अर्धा एक तासात, भाऊला घेऊन जाते, तुम्ही थांबा घरी, विशालला घेऊन जाते.
हां हा, मी थांबतो.
हा कारण की दोघं दोघं किटूला घेऊन जाते ना.
हो, आणि त्याला सांभाळ चांगला, तो लय मस्ती करतो.
तुम्हा तुम्हाला जर किट्टू घरी ठेवला तर तुमचे कुठलेच कामं होणार नाही, त्याच्यामुळे किट्टू संगती घेऊन जाते.
नाही होत, नाही होत. पण त्याला चांगलं सांभाळा असं बोलतो मी तुला.
म्हणजे मला थोडं खाली उतरायचंय, एकदाच उतरायचंय ऑफिसला बस.
हा, पण तू मस्ती करतो.
आ मस्ती लई
पळतो तो खाली सोडल्यावर, कारण ऑफिसला आपण अं, बघितलं ना तर तो नाही नाही त्याला आता इथून पुढे घेऊन जायचंच नाही.
लय मस्ती झाली आता. हा ऑफिसला तर घेऊन जाण्याचं हेच नाही राहिले. हा हा नाही ना, लय इतका पळतो इतका पळतो आणि ते खातोय तो. बरं ते जाऊ द्या, लय बारे सांगितले आपण ते खातोय गो <laughs> लॉलीपॉप.
हा.
चला काय करणार, तुम्ही सवय लावली त्याच्यामुळे झाले. तर चला आता मी काय करते, सगळ्यात पहिले तुम्हाला जेवण दाखवते मी काय काय बनवले. डाळ बनवली साधी मिक्स मूग मसूर आणि मसूर आणि ते उडीद आणि ती मठाची डाळ, अशी चार पाच मिळून मस्त डाळ बनवली.
मूग मूग मसूर उडीद.
ज्वारीच्या भाकरी बनवल्या, त्या पुऱ्या बनवल्या. तर आल्यावर जेवतो आणि थोडीशी मच्छी फ्राय नंतर करायला वाटल्यास, नाही तर मच्छीचं नाही ना भाजीच बनवली मी मच्छीची.
हा. मच्छी फ्राय.
काय करा, थोडी चिंच थोडीशी भिजत घालून ठेवा.
हा, भाजी बनव भाजी.
मी अर्धा एक तासातच माझं काम आहे.
हा.
मग आल्या आल्या सगळे संगतीच जेवायला बसू, तेवढ्या लवकर काही जेवण जाणार नाही.
हा, चालेल चालेल.
एक पुरी खाल्ली मी चहाबरोबर.
नाही.
हा हा बरं झालं तुम्ही पण खाल्ली, भाऊनं काय नसून खाल्लं, विशालला बोलते खायला.
मी बी खाल्ली ना पुरी एक.
आणि चला तुम्हाला भाकरी ते सगळं दाखवते.
हा.
बघा मी मस्त एवढ्या भाकऱ्या बनवल्या ज्वारीच्या चांगल्या, आणि बघा राहिलेल्या पुऱ्या मस्त बनवल्यात, पण त्या गव्हाच्या ह्याच्यात बनवल्यात. हा काय ते सर्व आपलं सारण होतं, मी काय करंजीचं पण होतं आणि गुळाचं पण होतं, आणि भारी झाल्यात मस्त बघा. आता खायला पण चांगलं आणि याच्यात गव्हाच्या पिठात टेन्शन नाही, ते मैद्यामध्ये नाही कोणी खाऊ शकत भाकरे चपात्यात. आणि जरा बघा मिक्स भाजी डाळ, तुम्ही बोलले ना काय मिक्स हे व्हेज नाही बनवत, <laughs> डाळ बनवली, व्हेजची भाजी काहीच नव्हती, सगळी मिळून मस्त आमटी बनवली. खूप भारी आमटी झाली बघा, मला खूप भारी का सालवाली डाळीची एकदम मस्त आमटी झाली. चला आता जाऊन येते मी पटकन, झाकून ठेवते सर्व.
तू बाजूला.
का रे ट्रॅफिक लागली, मग काय करायचं?
हा. नाही, पप्पाला जायला ते नाही इथून. पप्पा इथून वरती ना इथून.
हा कुठून काढायला होतं पप्पाला?
अरे बाबा.
आणि इथून काढला पप्पा इथून.
कुठून रे?
आणि इथून काढला पप्पा.
इथून काढ.
इथून मला माझी
कुठून काढायला होतं? ट्रॅफिक होती गाडीला, तर बोलतो पप्पा इकडनं काढ,
दिली टॉपिक.
गेली ट्रॅफिक.
हा.
मग कुठून काढायला सांगितले ते पप्पाला तू?
हा.
आपण कुठे चाललो?
पिक्चर पहिला.
पिक्चर पाहायला?
हम्म.
<laughs>
तू तू बायकोला पाहू आपण.
कुठला बाईकवाला पिक्चर कुठला लागला रे बाबा, मला नाही माहिती.
हा. बायकोला.
हा
आयते आपण घालून पिक्चर पाहू घालून.
मला पिक्चरच माहित नाही दादा कुठला लागलाय. आता कोकोला घेऊन पिक्चरला जाता येणार नाही, मग आपण काय दोघंच जायचं पिक्चरला?
इथं आपण आणि आतू जीन आतो.
आ तो लहान आहे कोको, कोकोला घेऊन पिक्चर पाहता येणार नाही दादा आपल्याला. किट्टू तुझी आत्या कुठे गेली?
हॅलो पू पू.
अशी गेली. <laughs> आणि तुला कधी घेऊन जाणार?
उद्या.
उद्या. <laughs> आणि तू तिला काय बोलला त्या दिवशी? तू काय बोलला, काय बोललेला सांग. आणि कोकोला कसं वाकडं लावतोस तू? कोकोला व्हिडिओ कॉल आला का असं करतोय आणि त्याला काय विचारायला कळत नाही आणि हा त्याला तसं करत राहतो. मग मला वाटलं हा असा का करतोय, मग बबली बोलली की हा वाकडं लावतोय. कसं लावतो सर दाखव एकदा.
लावला.
असं करतोय बघा, मस्ती याची अशीच.
अरे बाबा
पप्पा हस, पप्पा नाही हसत तुझा. गाडी चालवतोय बरं तुम्ही. सगळ्याला कशाला हसायला लावतो? त्यांना सांग हसा तुम्ही, त्यांना सांग हसा हसा तुम्ही सगळे हसा. सांग किट्टूला सगळेजण हसा, सगळे हसा किट्टूला.
सगळ्या आई मग माझी कुलबशी.
कुल बस आहे. हा हा, दिवाळीच्या सुट्ट्या संपल्या ना, आता जातात ना शाळेत?
हा माझी कुलबशी नानू.
आता बरं लागलंय तुम्हाला, जाता का? कधी जाता मग?
उद्या.
उद्या जाता? मग उद्या मी तुमचं लवकर आवरून देते.
आता संडे.
अरे अरे कालच संडे झाला. मला बोलतो की काय तू इंग्लिश शिक, इंग्लिश मध्ये बोलत जा, मराठी नको बोलू. काय बोलणार रे तुम्हाला?
इंजी
हा मी तुला शिकवेल मोठं जा, मराठी नको बोलू, इंग्लिश थोडी थोडी शिक. म्हटलं येते बाबा थोडी थोडी, मला जास्त नाही येत किट्टू तुझ्यासारखी. माझ्या किट्टूला खूप येते. काय येतं तुला इंग्लिश मध्ये सांग,
आई काय केलं मी?
काय केलं? तर चला आमचे भुसरचे सगळे काम निपटलेत आणि आता फोन आला म्हणजे मी मी पण जाते.
आ
विशालचे वडीलच जाणार होते.
नाही
कोण येणार आहे आपल्याकडे?
नाही.
आई. <laughs> लक्ष्मीची आई येणार आहे. सकाळीच बसले, बसल्या ताई, साडे ताई. किती वाजता? सातला बसल्या वाटतंय सकाळी, पावणे सातला. तर बघा दोनलाच, पावणे दोनलाच येते येते बस शिर्डीवरनं.
आई काय केलं मी?
हा शिर्डीवरनं. तर चला त्यांना पण घेते मी आता. हे करतायत त्रास, त्याच्यामुळे म्हणलं इकडे या. मी इकडे थांबले, गाडी वळवता येत नाही ना म्हणून. सावकाश या. चला आल्या. अरे आणि आता गड चढला, त्यांना म्हणलं
सगळ्यात जास्त गड चढायचंच लय जीवावर येतं बाबा.
गड चढायचं.
त्यांना म्हणलं बॉबी खाली चालायला जीवदानीला रोज जाते का बारीक होण्यासाठी, तर आमच्या घरी येऊन आठ दिवस राहायचं, चार वेळेस उतरायचं, चार वेळा.
आणि तुम्ही पण यायचं बरं का.
आणि इतक्या लांब हो.
हा आणि तुम्ही पण यायचं
दादा कोण नाही आले?
एक तर दादाला रजा नव्हती ना,
नाही का?
दादा.
दादाला सुट्टी नव्हती.
हा हा हा.
हा चला मी डाळीचीच कढई घेतली, पटकन डाळ काढून ठेवली. कढई घासायचं पण जीवावर आलेलं. मसाला काढून गेलते तुम्हाला बोलली मी. डाळ आहे, थोडी मच्छी होती, म्हटलं तेवढी फिश बनवून टाकू, थोडीशी होती.
मसाला काढून ठेवलाय.
आणि मसाला पहिलाच काढून काढून गेले होते, त्याच्यामध्ये ठेवून देते बाकीचा मसाला. टाकलं एवढं मी, थोडंच बनवते मस्त. डाळ आहे भारी, बस झालं.
हा.
म्हटलं बस झालं. आणि तीन वाजले आम्हाला माहिती का, दोनला घेऊन आले त्यांना. सगळे काम आवरले पटापट, लवकर लवकर.
हा, पटापट काऊन बोलती?
पटापट नाही बोलायचं का?
<laughs> पटापट बोलायचं नसतं बघ.
बरं बरं बरं.
पटापट आरामाने काम करायचं चांगलं होत असतं.
अच्छा, चांगलं होतं.
हा, आरामाने काम केलं ना चांगलं होतं.
बरं, मग मी आता लय आरामानं करते हा.
हा हा, मग असं असतं ते काम आहे ना, पटापट करायचं ना, जरा लवकर लागायचं कामाला, तेव्हा ते आरामाने.
एवढी पोटाला भूक लागली आमच्या आणि आरामाने काम करायचं. हा. हम्म. अच्छा, आता मी किती बाहेरचे सगळे काम करून आले आणि आरामाने काय करू? आरामाने सांगा बरं, कसं बोलता हो.
पण तू आता जरा पातळ दिसायला लागली, जरा बरी दिसायला लागली हा.
म्हटलं
म्हणजे दुबईला जायसारखी झाली तू. <laughs>
बारीक बारीक असल्या दुबईला घेऊन जातान का?
अरे दुबईला बारीकच माणसं चांगले दिसतात.
हा का, असं थोडं.
हा, जाडजूड माणसाला चालता येत नाही.
मग मग जाडजूडनं काय करायचं? अ?
अरे आता पातळच होत राह- व्हायचं.
हा ना, वाटतं मला पण पा-
मग
बाबा कान कान
ओ थांब दादा, झालं झालं झालं.
अरे कान
मला काय वाटत नाही का मी पातळ व्हावा, पण आता काय करा.
बाबा कान.
तर आता आमचे जेवण वगैरे सगळं झालं मस्त. आता ड्रेस चेंज करते, मॅक्सी घालते. का ऑफिसला जायचंय
ऑफिस जायचं आता, हे कपडे चेंज कर.
आता? चला काय
ते म्हशी मागला ते लाल ड्रेसने.
आई, जर प्रत्येक टायमाला म्हशीच मागायला म्हणजे घालायचं का नाही मी एवढी भारी कुर्ती माझी.
तिकडे लय म्हशी बरं का, मग परत बोलू नको.
बरं बरं बरं, वा लय म्हशी.
हा, नाही सांगतो तुला.
हा, काय मी म्हैस नाहीये त्या म्हशी असल्या.
<laughs> अरे तसं नाही बोलत मी.
मग
इथे थांब, पाणी पिला आला होता मी.
लाल कपड्याने म्हशी मागे लागत असतात.
बरं, प्रत्येक टायमाला मग घालवायचंच नाही का? किती दिवसाचं असंच लाल काही घातलं तर असं कुठं असतं?
<laughs>
म्हशी मागं लागायचं काही पण डोक्याला टेन्शन असते.
त्याआधी काही नाही होत.
बरं आता काय नाही होत, म्हशी लागत नाही.
हा,
माझी आई म्हशीला पण प्रेम करती. बोल, म्हैस पण चांगली असती, गाय पण चांगली असती.
दूध पितो ते झालं म्हशीचं.
हा मग तर आता आम्ही बोल की तू, आम्ही आता पाणी आहे पाणी.
दूध नाही, पाणी आहे, पाणी.
हा,
आता आम्ही हा ब्लॉग इथे एंड करू. लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि खूप खूप विसरू नका सस सबस्क्राईब करायला खरंच विसरू नका.
लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा विसरू नका, सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करा. आम्हाला असं वाटलं पाहिजे पुढच्या नेक्स्ट ब्लॉगमध्ये काहीतरी आमचे सबस्क्राईब वाढले.
खूप प्रेम द्या.
वाढले हा.
खूप खूप प्रेम द्या, खरंच द्या.